महिलांनी प्रत्येक क्षेत्रात आत्मनिर्भरतेनं उभं राहावं, सरपंच प्रियांका यादव. नूल ग्रामपंचायत आणि कलावती संस्थेतर्फे फॅशन डिझायनिंग प्रशिक्षणाचा समारोप, प्रशिक्षणार्थींना प्रशस्तीपत्र वितरण, महिलांनी व्यक्त केलं मनोगत. नूल इथं ग्रामपंचायत आणि कलावती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे आयोजित महिलांसाठी फॅशन डिझायनिंग आणि शिवणकाम प्रशिक्षण वर्गाच्या समारोप सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमात महिलांनी आपल्या आत्मनिर्भरतेच्या प्रवासाला गती देण्याचं महत्त्व स्पष्ट केलं. यावेळी सरपंच परिषदेच्या गडहिंग्लज तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा आणि नूलच्या सरपंच प्रियांका यादव यांनी स्त्रियांनी प्रत्येक क्षेत्रात धीटपणे पुढाकार घेतला पाहिजे असं सांगितलं. अन्यायाला झुंज देणारी स्त्रीच कर्तृत्वानं समाजाच्या प्रगतीत महत्त्वाचा वाटा उचलते, म्हणून महिलांनी आत्मनिर्भर बनावं असं त्यांनी प्रतिपादन केलं. संस्थेच्या सचिव शीतल सासने यांनी महिलांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं संस्थेचं उद्दिष्ट असल्याचं सांगितलं. यावेळी प्रशिक्षिका प्रियांका पाटील यांचा सत्कार प्रमिला गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. प्रशिक्षणार्थींना सरपंच यादव, ग्रामविकास अधिकारी विक्रमसिंह महाजन आणि विनोद सासणे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. रुपाली चव्हाण यांनी प्रास्ताविक केलं तर अनुजा किल्लेदार यांनी आभार मानले. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्या नफिसा खान, अर्चना गोईलकर, जरीना काजी यांच्यासह अनेक महिलांची उपस्थिती होती. महिला प्रतिनिधींनी आपल्या मनोगतातून प्रशिक्षणाचा लाभ सांगत भविष्यातील योजना मांडल्या. महिलांनी आत्मनिर्भरतेच्या दिशेनं उचललेलं हे पाऊल कौतुकास्पद असल्याचं सर्व स्तरातून व्यक्त करण्यात आलं.